श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर. आजचे बोधवचन. भगवंताचा जो झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. श्रीराम. जीवनाच्या आदी अंती वासना असते. जीवाचा जन्म वासनेत होतो. जन्मावर जीवाचे नियंत्रण नसले तरी क्रियमाणाच्या साहाय्याने जीव मृत्यूपूर्वी वासनेतून सुटका करून घेऊ शकतो. मृत्यूचे भक्ष्य न होता तो मृत्यूवर मात करून मुक्ती मिळवू शकतो. तो भगवंताचा होतो. जीव हा शिव होतो. चिदानंद रूप हा शिवोहम या सर्वोच्च पदवीला पोहोचतो. तिथे काळ जाऊ शकत नाही. ब्रह्मप्रलयाच्या वेळी ब्रह्मादी देवांचाही लय होतो, पण ब्रह्मरूप झालेला जीव अक्षयपदी विराजमान झालेला असतो. त्याला काळ स्पर्शही करू शकत नाही. अक्षयपदाची किंवा मोक्षपदाची प्राप्ती फक्त मनुष्य जन्मातच शक्य आहे. म्हणून मनुष्य योनी मिळावी यासाठी देवही उत्सुक असतात. म्हणून मुक्ती हे मानवी जीवनाचे सर्वश्रेष्ठ ध्येय आहे. जीवाच्या माथी प्रारब्धाचे भोगही जन्मताच असतात. जीवाच्या पूर्वकर्मांचे सुखदुःखरूपी फळ म्हणजे प्रारब्ध. प्रारब्ध भोगल्याशिवाय जीवाची सुटका नाही. ते पूर्वजन्मीचे कर्ज आहे. प्रारब्ध हा त्या कर्जफेडीचा हप्ता आहे. तो हप्ता भरलाच पाहिजे. सुखदुःख भोग हे त्रयस्थपणे भोगले पाहिजेत. भगवंताच्या न्यायपद्धतीवर श्रद्धा ठेवून म्हणजे त्याचे namsmaran करीत प्रारब्ध भोगले तर जीवाचे समाधान अभंग राहील.
प्रारब्धाची गती ही फक्त देहापर्यंतच असते. मनाने namsmaran करण्यात प्रारब्ध आड येऊ शकत नाही. नामस्मरणाचा उपयोग फक्त प्रारब्ध सुखाने व समाधानाने भोगण्यासाठीच होतो असे नाही, तर जीवाची वासनेतून सुटका होण्यासाठी पण होतो. जीवाचा अंत वासनेत व्हायला नको यासाठीही नाम हवे. वासनामुक्तीनेही जीवाचा प्रवास संपत नाही. वासनामुक्तीचा अंत जीवनमुक्तीत व्हायला हवा. जीव हा शिवरूप व्हायला हवा. बिंदूचा लय सिंधूत व्हायला हवा. मी जीव आहे हा अहम गेला म्हणजे जीवाचा देहभाव गेला की जीव हा भगवंताचा झाला असे म्हणायला हरकत नाही. तोपर्यंत नाही. पण हे काम सद्गुरू कृपेशिवाय होणे शक्य नाही. देहबुद्धीचे रूपांतर देवबुद्धीत करायचे हे सोपे नाही. देहानेच देहभावाला मूठमाती देणे हा अंतर्मनाचा सूक्ष्म प्रवास आहे. नित्यानित्य विवेक आणि सारासार विचाराने हे शक्य आहे. नित्य फक्त एक ब्रह्मच आहे. ब्रह्म हेच सत्य आहे. सत्य हे एकच एक आहे. ते अविनाश असते. ते अनेक नसते. अनेकात एक पण असतो, तो शोधून काढणे हे मानवी बुद्धीचे काम आहे. बुद्धीच्या पलीकडे असणारी प्रतिभा ही अलौकिक शक्ती मानवाला आहे. तिच्याही पुढे ऋतुंभरा प्रज्ञा ही सूक्ष्म प्रतिभा शक्ती आहे. या सूक्ष्म प्रज्ञेने माणूस अनेकपणाने भरलेल्या विश्वातील एकच एक सत्य शोधून काढू शकतो. ते सत्य मीच आहे असे त्याला जाणवते. ते तत्व अंतर्बाह्य व्यापून आहे हे अनुभवास येते. त्याची वृत्ती विश्वव्यापक होते. क्षुद्र देहभाव लय पावतो. मनाचे उन्मन होते. वासनेचा ठाव मोडतो. देहभाव गेल्यावर देह असला म्हणून काय झाले? देहाचा अंत होण्याआधीच जीव मुक्त झालेला असतो. प्रारब्ध भोगण्यापुरताच देह शिल्लक असतो. त्याची जीवाला जाणीवही नसते. जीव भगवंताचा झालेला असतो आणि देह प्रारब्ध भोगत असतो. शिंपल्यात मोती असतो तोपर्यंत शिंपल्याला महत्त्व असते. मोती काढल्यावर शिंपले म्हणजे एक टाकाऊ टरफल होय. टरफलाची काळजी कशाला? म्हणून जो भगवंताचा जो झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.